समोर मंगेशजी साबळे शेतकरी नेते आपल्या सर्वांच्या मागणीसाठी जो अतिवृष्टीमुळे आपल्या सिल्लोडचं जे नुकसान झालेलं आहे, या नुकसानीची भरपाई देण्यात यावी, शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी 7 दिवसापासून उपोषण करत आहे, पण प्रशासन याकडे कोणत्याही प्रकारचं गंभीर्याने लक्ष देत नाही. आज उपोषण करत असताना त्यांच्या नाकातून रक्ताचा स्राव झाला. अतिशय त्यांची परिस्थिती दयनीय आहे. पण हे निगरगट्ट सरकार, या सरकारला 100 मारावे आणि एक मोजावे अशा प्रकारचं हे सरकार या ठिकाणी आपल्या लोकांनी बसून दिलेलं आहे. आता सगळ्या लोकांना या गोष्टीचा पश्चाताप या ठिकाणी होत आहे. आज यांची परिस्थिती इतकी गंभीर होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळं प्रशासनानं ताबडतोब लक्ष देऊन यांचं उपोषण कसं मागे घेता येईल याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने करत आहे. धन्यवाद.
7 दिवसापासून आपले सरपंच मंगेश साबळे हे उपोषण करीत आहे आणि तालुक्यातील जो SDM आहे हा मागील 5 दिवसापासून 5 दिवसानंतर इथं येतो. त्याच्यानंतर जो जिल्हाधिकारी आहे तो फोनवर मंगेश साबळेसोबत बोलतो आणि सांगतो की मी येतो, पाहतो, करतो, म्हणजे एक प्रकारचं ॲटिट्यूड सारखं बोलतो. माझी सगळ्या पत्रकारांच्या देखत, सगळ्या कार्यकर्त्या देखत, सगळ्या दादासोबत, सगळ्या देखत एक विनंती आहे की साहेब, जर उद्याच्या उद्या तुम्ही जर इथं येऊन भेट घेतली नाही तर याचा उद्रेक इतका भयानक होऊ शकतो की आजपर्यंत तुम्ही हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधली दंगली पाहिलाय. फर्स्ट टाइम तुम्ही ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फर्स्ट टाइम तुम्ही शेतकऱ्याची दंगल सुद्धा पाहणार. माझी एकच विनंती आहे साहेब की उद्या सोमवार आहे, उद्याच्या उद्या माननीय जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्र्यांनी इथं येऊन मंगेश भाऊ साबळे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित मान्य करावा व पुढील प्रस्ताव सादर करून लवकर त्या मागण्या मान्य करावा, एवढे विनंती करतो.
यांच्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. आपण 7 घंटे सुद्धा उपाशी राहू शकत नाही, तर या 7 दिवसाची घंटे मोजा, हे किती घंटे झाले, काय म्हणत असेल त्यांचा जीव. प्रशासनानं खूप मोठी दिरंगाई केली. प्रशासनानं या ठिकाणी येऊन त्यांच्या काय अडीअडचणी हे जाणून घ्यायला पाहिजे होत्या, ते इथे यायला तयार नाही. त्यांनी कलेक्टर साहेब असतील, पालकमंत्री असतील, यांनी उद्या तरी या ठिकाणी यावं आणि त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या आणि उपोषण कुठेतरी थांबावं, हीच आमची अपेक्षा आहे.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
खरोखर सरपंच मंगेश भाऊ साबळे यांना आज खरं तर 7 दिवस अमरण उपोषण करताना झालेले आहे आणि सरपंच मंगेश भाऊ साबळे यांच्या या ज्या मागण्या आहे या काही स्वतःसाठी नाही आहे. हे सरपंच मंगेश भाऊ सर्व शेतकऱ्यांसाठी मागण्या करतायत. त्या करताना मला आपल्या सर्व शेतकरी मित्रांना आव्हान करायचं आहे की बाबा, आपण सर्व शेतकरी मित्र या ठिकाणी यावं आणि मला या सरकारला सांगायचं आहे की बाबा, जर आपण या उपोषणाची दखल घेतली नाही, या मागण्या त्वरित आपण पूर्ण केल्या नाही, तर या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी उपोषणं होऊ शकतात, सर्व काही गोष्टी होऊ शकतात, वणवा पेटू शकतो, या महाराष्ट्राचं नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे आणि सरकारने त्वरित या ज्या मागण्या मंगेश भाऊ करतायत त्या पूर्ण करायच्या आहेत.